लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिकचे माजी पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या वापरात असलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमच्या साहेबांच्या त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर आयकर विभागाची रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी आहे, तुम्हाला मदत हवी असल्यास एक कोटी रुपये द्यावे लागतील असे सांगणाऱ्या भुसारे यास खंडणीची रक्कम करंजाळीजवळ स्वीकारली असता गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने त्याला रंगेहात जाळ्यात घेतले. भुसारे हा नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यामधील करंजाळी येथील रहिवासी आहे. त्यास गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने रंगेहात पकडले असून त्याबाबतची अधिक माहिती यावेळी देण्यात आली.
एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की मी इन्कम टॅक्स अधिकारी बोलतोय, तुमच्या त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर रेड पडणार आहे. मी इन्कम टॅक्स मध्ये असल्यामुळे मी अधिकाऱ्यांना बोलून तुमचं प्रकरण करू शकतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. असं झाल्यानंतर त्यांनी नंतर फोन कट केला. तर आमदारांनी आमदार साहेबांनी सी पी सरांना सांगून अं, आम्ही त्या पद्धतीने युनिट वन ची एक टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापळा रचला. आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते तर सुरुवातीला त्याने अं, प्रत्येकी वीस लाख असे टोटल एक कोटी साठ लाख मागितले, परंतु कमी करत करत ते आपण एक कोटीपर्यंत त्याला आपण तयार केलं. आणि ती अमाऊंट देताना त्याने धरमपूर गुजरात या ठिकाणी बोलावलं. मग त्यावेळेस अं, त्या पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपली टीम होती, आपल्या दोन तीन टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा द्वारे अं, त्याला अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.